मिरजेतील रेकॉर्डवरील गुन्हेगारावर खुनी हल्ला झालेला आहे. धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी केल्याची घटना घडलेली आहे. दहा ते बारा जणांनी मारहाण केल्याचा नातेवाईकांनी आरोप केलेला आहे. ओंकार घसाराम उर्फ बंडू सन्मुख, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार सुभाषनगर रोड, कलावती मंदिर मागे, हा गंभीर जखमी अवस्थेत कलावती माता मंदिरजवळ नातेवाईकांना आढळून आला. त्याला उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. ओंकार सन्मुख याच्यावर धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी केलेला आहे. आज गंभीर जखमी अवस्थेत कलावती माता मंदिरजवळ रक्ताच्या थारोळ्यात आढळून आलेला आहे. ओंकार सन्मुख हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर हल्ला करणाऱ्यांची नावे अद्याप स्पष्ट झालेली नसून मिरज शहर पोलीस ठाणे यांची नोंद झालेली आहे. मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.
परशुराम सन्मुख आहे. माझ्या पोरग्याला मंदिरजवळ आल्यावरती अ, एक दहा बारा जणांनी घेऊन गेलेत आणि त्याला आहे ना चाकून त्याने वार करून आहे ना एका कोपऱ्यात टाकले होतं आणि त्याला एक भरपूर मारहाण केले, म्हणून त्याला मी इथे सिव्हिलमध्ये आणलेलं आहे उपचारासाठी. पोलिसांनी याची दखल घेऊन अ, काय ते न्याय आम्हाला मिळवून द्यावा, एवढी माझी विनंती आहे.
माझं नाव अक्षय बंडू सन्मुख. मी ओंकार सन्मुख यांचा भाऊ बोलतो आहे. माझ्या भावाला दहा बारा जणांनी कलावती मंदिरपासून उचलून नेऊन कोयत्यानं आणि चाकूने वार करून इंदिरानगर फाट्यापाशी टाकलेलं. मला घरच्यांचा फोन आला, मग मी भावांना घेऊन सिव्हिलला आलो आहे. त्यांची प्रकृती फार गंभीर आहे. माझ्या भावाला न्याय मिळवून द्यावा हीच विनंती.
Ganesh Awale, S B N Marathi, Miraj.